छत्रपती संभाजीनगर शहरातील उस्मानपुरा परिसरात पहाटे 5 वाजेच्या दरम्यान 40 वर्षीय व्यक्तीला चाकूने वार करत ठार केल्याची घटना घडली आहे. अशोक शिंगारे असं मृत व्यक्तीचं नाव असून या सर्व घटनेचा CCTV video आता समोर आला आहे.
दारूच्या कारणामुळे हा खून झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून या प्रकरणी उस्मानपुरा पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार निखिल शिंगारे असं हत्या करणाऱ्या मुख्य आरोपीचं नाव आहे, तर प्रज्योत शिंगारे आणि अक्षय गायकवाड हे आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत. उस्मानपुरा पोलिसांनी मुख्य आरोपी निखिल याला उर्वरित 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबतचे अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक सीमा मुळे यांनी दिली आहे.
प्रकरण जे घडलं आहे ह्या दारूमुळे, गांजा आणि नशामुळे घडलेलं प्रकरण आहे. आमच्या तिथे साधारण 25 ते 30 दुकानं आहेत, घरोघरी दारू विकल्या जाते, अवैध दारू विकल्या जाते, गांजा वगैरे. तिथे गुन्हेगारी एवढी वाढली आहे की आम्ही सुद्धा स्थानिक लोक कंटाळलो आहे. आणि पोलीस प्रशासन जे आहे यांना स्थानिक त्यांची मदत आहे, त्यामुळे खुले दारू विकतात हे लोक, यांना कुठलीच कारवाई होत नाही आहेत. आज आमच्या वस्तीमध्ये खून झाला आहे, ह्याला कोण जिम्मेदार आहे?
हा जो प्रकार घडला आहे हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. याच्या अगोदर स्थानिक नागरिकांनी आणि दारूबंदी समितीने आणि स्थानिक जेवढे काही कार्यकर्ते असतील सर्वांना वारंवार पोलीस प्रशासन, दारूबंदी प्रशासन यांना वारंवार यांच्या कानावर घालण्यात आलेलं आहे की या अशा वसाहतीमध्ये या अशा इलिगल प्रकारामुळे या आणि दादागिरी वाढत आहे आणि महिलांना मुलांना शाळेत जाणंसुद्धा फार अवघड झालेलं आहे. तर पोलीस प्रशासनाला मग आमची वार्डाच्या वतीने एक विनंती आहे की हा जो प्रकार घडला हा प्रकार इतर शहरात इतर कोणत्याही वस्तीत घडला पाहिजे नाही, याच्यावर प्रशासनाने तात्काळ दखल घेतली पाहिजे.
आज सकाळी 5 वाजेला नागसेन नगर उस्मानपुरा या भागात अवैध दारू धंदे व नशेखोरीमुळे एका निष्पाप इसमाचा मर्डर झाला आहे. ही अत्यंत दुःखद व निंदनीय घटना आहे, याचा आम्ही सर्व निषेध करतो. दारूबंदी संघर्ष समिती सातत्याने 1.5-2 वर्षापासून या अवैध धंद्याविरोधात आवाज उचलते. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनही झाले, पण उस्मानपुऱ्यासहित संपूर्ण शहरात विशेष करून बौद्ध मागासवर्गीय वसाहतीमध्ये या अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालतात. याला प्रशासन कुठल्याच प्रकारचा आळा घालत नाही. थातूर मारतूर कारवाई पलीकडे काही होत नाही आहे. अनेक वेळा महिला मुलींवर बी ह्या नशेखोरांना लोकांना पूर्ण शहरभरात उस्मानपुऱ्यासहित पूर्ण शहरात हमले केलेले. चाकून आमच्या मागं नागसेननगरमध्ये चाकून एका मुलीवर हमला झालेला आहे, चाकू लागला, त्याचा तपासही आजपर्यंत नाही.
आज जो हा प्रकार इथं घडलेला आहे हा खरंच खूप दुर्दैवी असा प्रकार आहे. या अगोदर या वस्तीमध्ये अशा प्रकारचा प्रकार कधीच घडलेला नाही. आणि खरं पाहिलं तर वस्तीमध्ये 20-25 जे दारूचे दुकानं आहे, याचं कारण असंच आहे की या दुकान चालकांवर पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला नाही आणि यामुळे पूर्ण वस्तीमध्ये एका प्रकारे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आणि कदाचित जर या दुकानावर, या अवैध दारूच्या दुकानावर जर योग्य ती कारवाई आत्ताच जर पोलीस प्रशासन किंवा शासनाने घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये अजून काय काय प्रकार घडतील हे आपण सांगू शकत नाही. म्हणून जितक्या लवकर होईल तितक्या लवकर या अवैध दारूची दुकानं लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
सकाळी 5:15 वाजेच्या सुमारास 112 नंबरवर फोन आलेला. तर मग त्यानंतर आमचे PSI Bodle आणि इतर कर्मचारी सदर ठिकाणी दाखल झाले. तर तिथे गेले असताना घटनेचं ठिकाण आहे मुरलीधर नगर उस्मानपुरा येथे गेले सगळेजण. तिथे गेले असता पाहिलं असता एक 46 वर्षाचे इसम आहेत अशोक दादाराव शिंगारे, हे रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले. त्यानंतर मग ॲम्ब्युलन्सला बोलवलं आणि त्यांना घाटी हॉस्पिटल येथे पुढील उपचाराकरता रवाना केलं. मग त्याच्यानंतर जे घटनास्थळ आहे ते संरक्षित करण्यात आलं. त्याच्यानंतर बोडले सरांनी आमचे PI Jadhav सरांना फोनद्वारे सगळी माहिती दिली. तसेच ACP Ranjit Patil सरांना माहिती कळवली. तसेच DCP sir Navneet Kawat साहेब यांना देखील माहिती कळवली. त्याच्यानंतर सर्व अधिकारी आणि टीम सदर ठिकाणी गेली. तांत्रिक विश्लेषणाद्वारे CCTV footage, सदर घटनास्थळचे CCTV footage पाहिले आणि जो आरोपी आहे निखिल शिंगाडे याला तांत्रिक मदतीच्याद्वारे अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे.
या प्रकरणी आता काय गुन्हा दाखल झाला?
सदर प्रकरणामध्ये BNS 103 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे.
किती आरोपी आहे मॅडम त्याच्यामध्ये?
एक आरोपी आहे निखिल शिंगाडे, वय 25 वर्ष आहे.